रिसेंटली मी एक ट्रायपॉड घेतला नवीन, कारण की माझा जुना ट्रायपॉड खराब झाला होता. तो मार्च महिन्यातच खराब झाला होता आणि मी एक नवीन ट्रायपॉड घेतला होता, पण तो फार मोठा होता, त्यांनी कुकिंग रेसिपीज शूट नाही होत होते, म्हणून मी आता एक नवीन पुन्हा छोटा ट्रायपॉड घेतला. तर मी रील बनवतच होती तर मला फार जोरात आवाज आला, म्हटलं काय झालं, जाऊन पाहूया. आणि हा बघा, हा मी एप्रिल महिन्यात घेतला होता, पण ह्याच्याने कुकिंग रेसिपी शूट नाही होत. बाहेर जाऊन पाहिलं तर नारळ पडला होता. हे एवढं मोठं नारळाचं झाड आहे, त्यावरून इतका नारळ पडला जोरात का खूप जोरात आवाज येतो. आणि हा दिसायला छोटा आहे पण होता खूप मोठा. तर म्हटलं चला आज हलवाच बनवूया. आणि हे आहेत आमच्या अहोंनी लावलेले ॲलोवेरा, जे खास माझ्यासाठी लावलेले आहेत <laughs> चेहऱ्याला लावायला. आणि तुलसी मैया निघालेली आहे, जय तुलसी मैया. आणि हा बघा इतका मोठा नारळ होता ना, तर म्हटलं चला आज हलवाच बनवूया. तर अहोंनी सोलून दिला आणि मी जेमेतेमे फोडून घेतला, कारण की मला फोडता नारळ येत नाही, म्हणून मी जेमेतेमे फोडला आणि त्यातलं पाणी काढून घेतला. आणि हे बघा किती मस्त नारळ आहे. तर आता हा 2 कप पाणी निघाला. मी एकटीच होती म्हणून मीच पिला, कारण की मुलं शाळेत गेलेली, अहो गेलेले कामावर. तर आता काय केलं, मी नारळ काढून घेतला आणि छोटे छोटे पीसमध्ये कट करून घेतला. मुलं स्कूलला असली ना का एकदम शांततेत रेसिपी होते, आणि घरी असले का हैराण करत असतात. तर मी आता काय करणार आहे, मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. बारीक वाटून घ्यायचं, एकदम पेस्ट बनवायची नाही. हे बघा, पाणी ॲड करायचं नाही, नुसतं बारीक वाटून घ्यायचं, ठीक आहे. तर आता मी सर्व नारळ असा बारीक वाटून घेतलेला आहे. आता हे साईडला ठेवायचं. आता मी इथे घेतलेला आहे पाव किलो गूळ. तर मी पूर्ण पाव किलो यूज करणार नाही आहे, ह्यातलं थोडं ठेवणार आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे बघा इतकं मी गूळ घेतलेला आहे चवीनुसार, ठीक आहे. आता इथे मी घेतलेले आहे 50 ग्रॅम मूग डाळ, छोटी मूग डाळ आहे. तर आता ती वाटून घ्यायची आपल्याला, पहिले अगोदर भाजून घ्यायची, मस्त छान खरपूस भाजून घ्यायची. तर इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे आणि एकदम बारीक गॅस ठेवायचा आणि अशी भाजून घ्यायची, खरपूस भाजून घ्यायची, कलर चेंज होईपर्यंत. हे बघा छान असा कलर चेंज झालेला आहे. आता काय करायचं, थोडीशी थंड करू द्यायची आणि मिक्सरमध्ये ह्याची पावडर बनवून घ्यायची. तर आता थोडीशी थंड झालेली आहे, तर ह्याची मी पावडर बनवून घेत आहे. आता ह्याची पावडर बनवून घ्यायची. हे बघा मस्त पावडर झालेली आहे. आता हे सुद्धा साईडला ठेवायचं. आणि आता काय करायचं, मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, ज्याने आपण ज्या भांड्यामध्ये आपण ज्यूस बनवतात ना ते भांडं घ्यायचं. त्यामध्ये हा वाटलेला नारळ ॲड करायचा आणि हे गूळ कट करून ठेवलेलं गूळ ॲड करायचं.
आता त्यामध्येच मी ॲड करत आहे थोडंसं तांदळाचं पीठ. तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी मिल्क पावडर घेतली तरी चालेल, ठीक आहे. आणि आता थोडीशी वेलची मी त्यामध्येच ॲड करत आहे, मी वाटून ॲड केलेली नाही आहे, त्यामध्येच ॲड केलेली आहे, ठीक आहे. आणि हे आता आपली मूगडाळ आपण पावडर बनवली होती ती मूगडाळसुद्धा त्यामध्येच ॲड करायची आहे. थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे किंचित. आणि इथे मी एक छोटी वाटीभर पाणी ॲड केलेलं आहे. अगोदर मी थोडंसं ॲड केलं होतं, नंतर मी अजून अर्धी वाटी ॲड केला, ठीक आहे. म्हणजे एक छोटी वाटी पाणी ॲड करायचं त्यामध्ये आणि छान असं पेस्ट बनवून घ्यायचं. चेक करत राहायचं आणि व्यवस्थित अशी पेस्ट बनवून घ्यायची छान अशी. ते बघा मस्त अशी पेस्ट झालेली आहे. चेक करायचं चमच्याने व्यवस्थित झालेलं आहे का नाही, पण आपली हे पेस्ट एकदम छान अशी व्यवस्थित झालेली आहे. हे बघा. आता काय करायचं, इथे मी आता नॉनस्टिक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी डालडा तूप ॲड केलेलं आहे. तुम्ही साजूक तूप ॲड केलं तरी चालेल, ठीक आहे. आता त्यामध्ये मी ॲड करत आहे थोडीशी मनुका, म्हणजे अगोदर तळून घ्यायचे आहेत मनुका, फुलेपर्यंत तळून घ्यायचे आहेत अगोदर, आणि आता काढून घ्यायचे ते साईडला. दुसरे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायची गरज नाही. आता त्यामध्ये अजून तुम्हाला तूप ॲड करायचं असेल तुम्ही अजून तूप ॲड करू शकतात. आणि ही आपली नारळाची पेस्ट त्यामध्ये ॲड करायची. आता सर्व नारळाची पेस्ट मी ॲड केलेली आहे त्यामध्ये, आणि थोडंसं अजून त्यात पाणी ॲड केलेलं आहे आणि ते सुद्धा घेतलेलं आहे. आता काय करायचं, गॅस एकदम बारीकच ठेवायचा, ठीक आहे. आणि नॉनस्टिक कढई घेतली का मग खाली लागायची शक्यता नसते, म्हणून इथे मी नॉनस्टिक कढई घेतलेली. गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि कंटिन्युअसली असं चालवत राहायचं आहे. व्यवस्थित खाली असं लागायची शक्यता असते म्हणून असं कंटिन्युअसली चालवत राहायचं आहे. हे बघा 5 मिनिटानंतरच कलर त्याचा चेंज होतो. आणि इथे आता मला तूप थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी अजून एक छोटी वाटीभर तूप ॲड केलं. म्हणजे त्याने काय होतं, मस्त छान शायनिंग होते. आणि हे बघा Halwa कढई सोडत आहे, इथपर्यंतच आपल्याला शिजवायचं आहे. हे बघा आता त्यामध्ये ॲड करायचं आहे आपले ड्रायफ्रूट्स जे कट करून ठेवलेले आहेत ना ड्रायफ्रूट्स, ते ॲड करायचे. आता हे बघा Halwa मस्त छान असा कढई सोडत आहे, ठीक आहे. इतकंच शिजवायचं. ड्रायफ्रूट्स ॲड करायचे लास्टमध्ये, फिरवून घ्यायचं आणि आपला Halwa रेडी झालेला आहे. तर तुम्ही ट्राय करा, तुमच्या घरात कधी एक्स्ट्रा नारळ असल्यावर हा नारळाचा हलवासुद्धा ट्राय करा, खूप छान रेसिपी आहे, मस्त टेस्ट लागतो. आता आपण काय करू, सर्व करून घेऊया. तर एका वाटीमध्ये मी सर्व करत आहे, छोटी वाटीवर. तुम्ही एकदा ट्राय करा, नवीन रेसिपी आहे आणि खूप छान टेस्टला असतो. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर तुम्ही यूट्यूबवर पाहत असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर पाहत असतील तर माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. तोपर्यंत खा पिया मस्त राहा. हे बघा वाटतो ना जसा आपला रव्याचा शिरा असतो त्याच प्रकारे. तर तुम्ही खा पिया एन्जॉय करा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Okay friends, thank you, take care and bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.